जुन्या वाहनांना HSRP number प्लेटसाठी आता अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. ज्यांनी आपल्या वाहनांना आतापर्यंत HSRP number plate लावली नाही, त्यांनाही लावण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सरकारने 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजेच HSRP number plate लावणे बंधनकारक केले आहे. या अंतर्गत अशा वाहनांना यापूर्वी 30 जून 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र त्यानंतरही वाहनधारकांकडून अल्प प्रतिसाद मिळाला. अशा स्थितीत आता ही अंतिम मुदत आणखी वाढवण्यात आली आहे. नव्या मुदतवाढीनुसार आता 15 ऑगस्ट 2025पर्यंत वाहनांना HSRP number plate लावता येणार आहेत, असे आवाहन सहपरिवहन आयुक्त शैलेश कामत यांनी केले आहे. परिवहन विभागाच्या @transport.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन HSRP पाटीसाठी वेळ घेणे आवश्यक आहे. वाहनधारकांनी परिवहन विभागाच्या या वेबसाईटचा त्यासाठी वापर करावा. ही वेळ 15 ऑगस्ट 2025 पूर्वी घेतल्यास संबंधित वाहनावर कोणतीही कारवाई होणार नाही, असंही स्पष्ट करण्यात आलं आहे. यानंतर देखील HSRP पाटी बसवलेली नसलेली वाहने वायुवेग पथकांच्या तपासणीदरम्यान आढळल्यास संबंधित वाहन चालकावर नियमानुसार कठोर कारवाई करण्यात येणार आहे, असे परिवहन विभागाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे 15 ऑगस्टपर्यंत HSRP number plate लावणे बंधनकारक आहे. अशा स्थितीत ज्यांनी ही नंबर प्लेट लावली नाही, त्यांनी ती लावावी, अन्यथा मोठा दंड त्यांना भरावा लागू शकतो. वाहनधारकांनी मुदतीच्या आत आवश्यक ती कार्यवाही करावी, असे आवाहन सहपरिवहन आयुक्त शैलेश कामत यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. High security registration plate HSRP ही भारत सरकारने वाहनांची सुरक्षा आणि ओळख वाढविण्यासाठी लागू केलेली एक अनिवार्य नंबर प्लेट आहे. HSRP ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे, ज्यावर एक सिरियल नंबर आणि त्यावर न काढता येणारा लॉक असतो. ही नंबर प्लेट चोरी, वाहन ट्रॅकिंग आणि इतर सुरक्षेच्या कारणांसाठी महत्त्वाची आहे. भारतातील सर्व नवीन आणि जुन्या वाहनांना HSRP number plate असणे अनिवार्य आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.